नमस्कार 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 मित्रांनो, मी तुमचा मित्र, तुमचा होस्ट विशाल शेणई तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल दख्खन ची राणी व्लॉग मध्ये. आज मी आहे नेहरू सायंन्स सेंटर, वरळी, मुंबई येथे. आज तुम्ही मागे माझ्या बघू शकता, आपलं आज खास व्हिडिओ एक आपण बनवतोय, एक सर्वात स्पेशल व्हिडिओ मी बनवतोय. तर तुम्ही इथे मागे बघू शकता जे रेल्वे इंजिन आपलं आहे. मी एवढ्यात तुम्हाला सांगणार होतो, जे आपलं चौऱ्याण्णव वर्षापूर्वीचं दख्खनची राणीचं रेल्वे इंजिन आहे, त्या रेल्वे इंजिन बद्दल आपण आज जाणून घेणार आहोत आणि मी व्हिडिओ त्या रेल्वे इंजिनचा स्पेशल व्हिडिओ बनवत आहे. आता ह्या रेल्वे इंजिनचं नाव तुम्ही बघितलं, विद्युत इंजिन, इलेक्ट्रिक इंजिन वीस हजार चोवीस हा नंबर जर तुम्ही बघितलात, वीस हजार चोवीस हा नंबर आपण बघू शकता. या रेल्वे इंजिनचं नाव आहे सर राॅजर लुमले किंवा अं, त्याचं टेक्निकल नाव पण आपण चेक करू शकतो. अं, मागे तुम्ही बघू शकता, साधारण हे चौऱ्याण्णव वर्षापूर्वीचं, म्हणजे जेव्हापासून दख्खनची राणी चालू झाली, सुरू झाली तेव्हाच हे इंजिन आहे. आपण हे इंजिन आता बघू शकता, दोन हजार वीस हजार चोवीस हे या इंजिनचा सिरियल कोड नंबर आहे. आपण इथे जवळनं बघू शकतो की ह्या इंजिनची माहिती Metropolitan Vickers Electrical main Manchester U K, Manchester U K इकडनं हे आले. अं, दोन चाकं पुढे, सहा चाकं मध्ये आणि चार चाकं मागे, पी मागे. ह्याची साधारणतः दोन हजार चौतीस अश्वशक्तीचं इंजिन आहे हे. पंधराशे व्होल्ट डीसी च हे इंजिन आहे. एकशे पाच टन या इंजिनची कुल वजन क्षमता आहे आणि पंच्याऐंशी मील प्रति घंटा हे या इंजिनचं टोटल स्पीड किंवा टोटल गाडी जी ज्या स्पीडने खेचू शकते इंजिन हे आहे. आणि हे इंजिन मध्य रेल्वे वर कार्यरत होतं. ठीक आहे, तर या हिशोबाने आपण कमिशन हे इंजिन झालं होतं एकोणीसशे तीस साली. बघा, हे इंजिन कमिशन झालं होतं एकोणीसशे तीस साली, म्हणजे हे पहिलं इंजिन आहे. जर आपण बघितलं तर हे सर्वप्रथम किंवा पहिलं इंजिन आहे जे दख्खनची राणीला जोडलं गेलं किंवा दख्खनची राणी बरोबर हे इंजिन वापरलं गेलं. तर आपण ओव्हरव्ह्यू पूर्ण बघूया. जसं तिकडे माहिती माहितीमध्ये माहिती पत्रिकेत लिहिलेलं आहे तसं पुढची दोन चाकं, पुढे आपण बघू शकता दोन चाकं, एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला. त्याच्यानंतर मध्ये तीन चाकं, मोठी चाकं दिलेली आहेत ह्याला. त्याच्यानंतर हा जो बॉक्स आहे, हा बॉक्स ह्याच्यामध्ये गाडी पावसात किंवा थंडीमध्ये स्लिप होऊ नये त्याच्यासाठी रेती भरली जाते. तो बॅलेट बॉक्स. इकडनं आपण आतमधला साधारणतः सीन बघू शकतो, कसं इंजिनचं वर्किंग आहे. वरती आपण बघू शकता, हा साधारणतः इकडे वरती आपण पेंटोग्राफ बघू शकता, जो इंटॅक्ट अवस्थेत आहे अजूनही. याच्यामध्ये आपण पूर्ण इंजिनचा ओव्हरव्ह्यू पूर्ण बघू शकता. इथे काय सुस्थितीत ठेवलेला आहे. इथे आपण हे इंजिन काय छान ह्याच्यात मेंटेन करून ठेवलेलं आहे एकदम व्यवस्थित. म्हणजे साधारणतः चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण झालेलं इंजिन आपण इथे बघू शकतो. सेंट्रल रेल्वे किंवा मध्य rail, central railway C R हा हे दिलेलं आहे. जसं माहिती पत्रिकेत आपण वाचलं, पुढचे दोन, मधले तीन चाकं आणि मागे दोन चाकं अशी. त्यावेळेची आपण सिस्टीम पण, सस्पेन्शनची सिस्टीम पण आपण बघू शकतो, चेकआउट करू शकतो. कडनं कसं होतं, आतमध्ये पूर्ण लाकडी काम ह्याच्या दिलेलं आहे. तसं आपण हे बघू शकतो पूर्ण ह्या ह्याच्यात आपण हे रेल्वे इंजिन आपण बघू शकतो. आता चारी बाजूने आपण फिरून बघूया हे इंजिन आणि तुम्हाला दाखवतो. या इंजिनला सर राॅजर लुमले हे नाव, कारण त्यावेळी एकोणीसशे तीस साली जेव्हा मुंबईचे गव्हर्नर होते सर राॅजर लुमले लुमले या त्यांच्या नावावरनं हे इंजिन सर राॅजर लुमले या नावाने मध्य रेल्वेमध्ये प्रसिद्ध झालं. आणि हे पहिलं इंजिन ज्या इंजिनवर आपली दख्खनची राणी किंवा डेक्कन क्वीन चालली किंवा रन झाली. तर आपण हे इंजिन पूर्ण ओव्हरव्ह्यू ह्याचा आपण बघू शकता. इथे पाऊस पण मस्त छान पाऊस आहे, जबरदस्त पाऊस आहे इकडे आज. मला पण तुम्ही बघू शकाल की बघा पूर्ण या इंजिनचा ओव्हरव्ह्यू आपण बघू इथनं पूर्ण. आता आपण डाव्या बाजूने बघितलं, त्या उजव्या बाजूने आपण हे इंजिन बघू शकतो. चार, सहा आणि दोन अशी, म्हणजे सहा मोठी चाकं, हे बघा सहा सहा मोठी चाकं, इथे चार मागे, ही चार मागे लहान चाकं आणि पुढे दोन, असा ह्याचा ओव्हरऑल ओव्हरव्ह्यू आहे.
तर आपण माझं चॅनल दख्खनची राणी दख्खनची राणी व्लॉग्सवर हा जुनं जे जतन करून ठेवलेलं इंजिन आहे त्याचा ओव्हरऑल व्ह्यू बघताय पण. तर हीच माहिती देण्यासाठी आज स्पेशली एवढ्या पावसात पण तुमच्या शी कडे आलो होतो. तर ही पूर्ण माहिती एकदा पूर्ण तुम्ही डोळ्याखालून घाला, वाचू शकता पूर्ण. याला आता टेक्निकल नाव जर म्हण म्हटलं तर टेक्निकल नाव या इंजिनचं डब्ल्यू सी पी वन हे पण होतं. तर हे बघा, या इंजिनला पण डब्ल्यू सी पी वन हे पण इंजिन म्हणू शकतो. इंजिनचा ओव्हरव्ह्यू जनरली तुम्ही बघू शकता पूर्ण. तर चारी बाजूने आपण इंजिन बघून आता पूर्ण झालेलं आहे. जास्त आता हा व्हिडिओ लांब न करता मी तुम्हाला इथे कसं यायचं किंवा काय यायचं ते डिस्क्रिप्शन मध्ये सांगेनच. माझं चॅनल दख्खनची राणी व्लॉग्स वर तुम्ही ह्या इंजिनचा रिव्ह्यू बघितला असेल तर कसं हा रिव्ह्यू वाटला तुम्हाला, डिस्क्रिप्शन मध्ये कसं यायचं ते मी तुम्हाला दाखवीनच, सांगेनच. डिस्क्रिप्शन मध्ये खाली तुम्हाला देईन की इकडे कसं यायचं. नेहरू सेंटर, नेहरू विज्ञान केंद्र किंवा नेहरू सायन्स सेंटर, इथे हे चौऱ्याण्णव वर्षापूर्वीचं इंजिन आपल्या दख्खनची राणीचं किंवा डेक्कन क्वीनचं इंजिन जे पहिलं ज्या इंजिनवर गाडी चालली ते इंजिन ठेवलेलं आहे. तर मी आता तुमचा मित्र, तुमचा होस्ट विशाल शेणई माझ्या चॅनलवरनं आणि या नवीन व्लॉग मधनं तुमची रजा घेतो. चला मित्रांनो, आपण पुन्हा एकदा ओव्हरव्ह्यू बघून हा व्हिडिओ संपवूया.
जाओ ना. अरे उधर.